वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. जीव, देवता, प्रपंच, परमेश्वर हे चार नित्य पदार्थ आहेत. माय बाबा, जीव तमात असतो, देवता आपापल्या स्वरूपी असतात, प्रपंच भैरव स्वरूपी असतो, परमेश्वर चैतन्यपर असतो. परमेश्वराला आपला आनंद देण्याची प्रवृत्ती होते आणि त्यावेळेस जीव तमात असतो. मग प्रश्न असा आहे की जीवाला तमातच आनंद द्यायला पाहिजे होता, पण तिथं आनंद का दिला नाही परमेश्वरानं? परमेश्वर तर द्यायला तयार होते, परंतु जीव हा अनादी अनादी अविद्यायुक्त होता, त्याला अनादी अविद्या लागलेली होती, त्यामुळं त्याचं स्वरूप आधमती आधगती आधरती झालेलं होतं. त्यामुळं तो परमेश्वराचा आनंद घेऊ शकला नाही. आणि मग परमेश्वर ठरवतात की प्रपंचाची रचना करावी, जीवाला तमातून बाहेर काढावं, त्याला प्रपंचात आणावं, मनुष्य देह द्यावा, आपण स्वतः प्रपंचात जावं, अवतार धारण करावा, त्याला ज्ञान द्यावा, ज्ञान देऊन त्याला आचरण करून घ्यावं त्याच्याकडून, आणि आचरण करून घेऊन त्याला शब्दज्ञान, अपरोक्ष ज्ञान, सामान्य ज्ञान, विशेष ज्ञान द्यावं आणि त्याच्या अनादिचा छेद करावा आणि नंतर मग आपला आनंद तो घेऊ शकत. तर असं परमेश्वर ठरवतात. आणि मग परमेश्वर तर कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम आहेत, ते काहीच करत नाहीत. मग माया ही परमेश्वराचं प्रथम करण म्हणतात. माया परमेश्वराचं प्रथम करण. मग माया ही प्रवृत्ती जाणते आणि माया जीवाला तमातून बाहेर काढते परमेश्वर प्रवृत्तीनं. आणि काढते वेळेस आपल्या स्वरूपीचे हजारो अंश विभागून प्रत्येक जीवाला एक चिटकवते, त्याला संलग्न असे म्हणतात. संलग्न आणि जीव तमातच एकत्र झाले आणि संलग्नावर जीवावर जीव मायेनं 8 प्रक्रिया केल्या. विकरे, संचरे, विये, प्रसवे, हलवी, डोचली, उघडी, लोटी. जीवाचा विकास 100 ब्रह्मांड एवढा मोठा आहे आणि संलग्नाचा विकास देखील 100 ब्रह्मांड एवढा मोठा आहे. तर त्या दोघांना तर चौथी प्रक्रिया आहे विक्रे संचरे वे प्रसवे. प्रसवे म्हणजे जीव माया जीवाला आणि संलग्नाला तमातून अर्ध तमात आणि अर्ध हरितात लोटते. आणि असं मग तमात आणि ह्या अर्धा तो जीव 50 ब्रह्मांड तमात असतो, प्रमाण ब्रह्मांड हरितात असतो. अशा वेळेस माया जीवाला म्हणते, अरे जीवा, अरे संलग्ना, तुम्ही माझे अंश आहात. आणि जीव कबूल करतो, तो कबूल करतो, तो म्हणतो हो मी तुझा अंश आहे. परंतु संलग्न म्हणतो मी तुझा अंश नाही, तुझ्या एवढाच मोठा आहे. पण संलग्न हा माया एवढा मोठा नाही आणि जीव हा मायेचा अंश नाही, कारण तो एक नित्य पदार्थ आहे, तो मायेचा अंश नाही. आणि मग हे दोघांचे अन्यथा ज्ञान आहे आणि त्या अन्यथा ज्ञानामुळं त्या दोघांचा संकोच होतो आणि त्या संकोचाला आद्यमळ लागतं, आद्यमळ म्हणतात. तर संकोच किती होतो? 100 उणे 90 बरोबर 10 एवढा संकोच होतो. आणि मग माया जीवावर पाचवी प्रक्रिया करते, विक्रे संचरे विय प्रसे हलवी. हलवी म्हणजे गट पाडते, सहावी डोचली म्हणजे सावध करते, सातवी उघडी म्हणजे तमातून हरितात टाकते, हरितात पाठवते, लोटते. आणि मग तो जीव तमातून हरितात येतो आणि हरितात आल्यावर तो क्षणभरसुद्धा असतो. मग नंतर अंगाला मळ लावून घेतो. पहिला विश्वमळ लावून घेतो. विश्वमळ लावला की त्याचं 100 10 उणे 90 9 बरोबर 1 एवढं संकोचतं आहे. मग नंतर एक एवढं संकोचल्यानंतर माया तो पुन्हा प्रकृतीमळ रचतो, विकृतीमळ रचतो, विकृती विकृतीमळ रचतो. प्रकृतीमळ म्हणजे अष्टभैरवाचा मळ, विकृतीमळ म्हणजे क्षीराब्दी आणि शेषशयाचा मळ, शेषशयाचा मळ आणि विकृती विकृतीमळ म्हणजे 1 ते 4 म्हणजे कर्ममी अष्टदिने अंतराळ आणि स्वर्ग या 4 देवतेचा मळ. तर मग हे एवढे मळ लावून घेतले आणि मळ लावून घेते. ह्या मळ रचनेला सूक्ष्म प्रपंच असे म्हणतात. आणि सूक्ष्म प्रपंच रचना झाल्यावर माया जीवाला पुन्हा माया पुन्हा स्थूल प्रपंचाची रचना करते. तर स्थूळाच्या ढिगावरून 5 भूते 3 गुण आणते, 5 भूत आणि 3 गुणाची एक जूट तयार करते, 8 जुटीचा एक विटोला तयार करते, 8 विटोल्याचा एक परमाणू तयार करते आणि अनेक परमाणूचा एक भेंड तयार करते. आणि तो भेंड पुन्हा कारणाच्या ढिगावून ती 5 भूत आणि 3 गुण आणते आणि विश्वदेवतेची कासवाकार मूर्ती तयार करते आणि त्या मूर्तीमध्ये हा 50 कोटी योजन एवढा भेंड त्या मूर्तीमध्ये बसून देते. अशा प्रकारे प्रपंचाची रचना होते. आणि मग पण मग माया जीवावर आठवी प्रक्रिया करते, तिला लोटी असे म्हणतात. आता मायबाबा, जीव एवढा सूक्ष्म आहे, जीव एवढा सूक्ष्म आहे की तो परमेश्वराशिवाय कोणालाही दिसत नाही. माया जीवाला अनाद्याद्वारे बघते, अनाद्याद्वारे बघते आणि इतर जे देवता येतात त्या जीवाला मळाद्वारे बघतात. तर मग आता अनाद्यादी म्हणजे काय? अनाद्यादी म्हणजे जीव स्वरूपावर लागलेला मूळचाच दोष. तर तो मूळचाच आहे. तो ज्या जीव केव्हा जन्माला हे माहीत नाही, तो अनादीच आहे. पण जेव्हा जन्माला असन तेव्हा त्याला ही अनाद्यादी लागलेली आहे, म्हणजे तो रोग झालेला आहे त्याला. आणि मळ म्हणजे काय? आता मळ आपल्याला बघायचे तर मळ म्हणजे देवतेचे सूक्ष्म शरीर. तर ते मळ कशाचे असतात? पाच भूतन तीन गुणाचे. तर कोण तयार केले ते मळ? मळ जीवानं तयार केले. कशाचे केले? पाच भूत आणि तीन गुणाचे. ते पाच भूत आणि तीन गुण कुठून आणले? सूक्ष्म प्रपंचाचे ढिगाव. आणि काय तयार केलं? प्रथम त्यानं विश्वदेवतेची सूक्ष्म कासवाकार मूर्ती तयार केली, आपल्या अंगावर लावून घेतली. याला म्हणतात विश्वमळ. आणि पुन्हा जीव पुन्हा त्या सूक्ष्म प्रपंचाच्या ढिगावर गेला, त्यानं पाच भूतन तीन गुण आणले आणि पुन्हा एक ते सात देवतेच्या 81 कोटी 1.25 लक्ष 8 देवतेच्या मनुष्याकार मूर्त्या तयार केल्या आणि आपल्या अंगावर लावून घेतल्या. असे त्यानं एकंदर 81 कोटी 1.25 लक्ष 9 देवतेचे मळ आपल्या अंगावर लावून घेतले. त्या मळाचे मुख्य त्यांना दोन विभाग आहेत, एक कासवकार मळ आणि दुसरे मनुष्याकार मळ. तर मळ हे तीन आहेत. एक आद्यमळ, मळ तीन प्रकारचे आहेत. एक आद्यमळ आहे तो निप्रपंचिक आहे, प्रपंचाचा नाही. आणि दुसरा विश्वमळ आहे तो प्रपंचाचा आहे, पण तो कारण प्रपंचाचा आहे आणि त्याची मूर्ती विश्वकार आहे, कासवाकार आहे. आणि खालचे जे मळ आहेत ते दिव्य प्रपंचाचे आहेत आणि ते मनुष्याकार आहेत. अशा प्रकारे ही मळ रचना झाली, प्रपंचाची रचना झाली. तो कोणी अनेक लोकांचे मत आहेत की प्रपंचाची रचना ते आपापल्या परीने सांगतात, पण आमचे भगवान श्रीचक्रधर स्वामी महाराज आहेत त्यांनी हा धर्माची स्थापना केली. आणि प्रपंच म्हणजे काय, प्रपंच कसा तयार झाला, प्रपंच आणि कोण तयार केला आणि याचं ज्ञान आपल्याला दिलं आहे. तर तेच ज्ञान मायबापो मी तुम्हाला दिलं आहे. तुम्हाला ते तुम्ही हृदयस्थ करावे अशी माझी तुम्हाला विनंती. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत.